नांदेडमध्ये 30 गुंठ्यात आल्याची लागवड करून शेतकरी लाखो रुपयांचं उत्पन्न घेत आहेत. नरसीचे शेतकरी कैलास पांचाळ यांनी 30 गुंठ्यांमध्ये आल्याची लागवड केली. तेलंगणाच्या बाजारात आलं विकून त्यांनी 7 लाख रुपयांचं उत्पन्न मिळवलंय. त्यातून त्यांना 5 लाखांचा नफा मिळालेला आहे.
30 गुंठे माहीम व्हरायटीचा अद्रक लागवड केलेली आहे. ती लागवड गेल्या वर्षी म्हणजे 2024 मे मध्ये लागवड केलेली आहे आणि क्षेत्र जे आहे आमचं 30 गुंठ्यात लागवड केलेली आहे. बाजार भावाप्रमाणे सध्या तरी 5-5.5च्या भावाप्रमाणे आम्हाला 7 लाख रुपये अंदाजित उत्पन्न निघावं.
नांदेडच्या बिलोली तालुक्यातील लोहगाव इथल्या राम शेटकार यांनी जांभूळ शेतीचा यशस्वी प्रयोग केला. शेटकार यांनी आपल्या 2.5 एकर क्षेत्रात जांभळाच्या 500 झाडांची लागवड केली. सध्या जांभळाला 150 ते 200 रुपये किलो असा भाव मिळतोय. मधुमेहींच्या रुग्णांकडनं जांभळाची 12ही महिने मागणी असल्यानं शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न मिळतंय. नाशिकमध्ये अवकाळी पावसामुळे पिकांचं अतोनात नुकसान झालंय. शेतामध्ये प्लास्टिक पेपरनं झाकून ठेवलेला कांदा देखील पावसात भिजल्यामुळे कांद्याचं मोठं नुकसान झालंय. तर द्राक्ष बागांमध्ये पाणी साचून राहिल्यानं द्राक्षवेलीही खराब होण्याची भीती निर्माण झाली आहे.
जो पाऊस झाला तो एकदम भयानक परिस्थितीमध्ये पाऊस झाला, ढगफुटीसारखा पाऊस झाला आणि त्याचे विपरीत परिणाम असे झाले की जे संपूर्ण वडनेर भैरव नगरीतील किंवा चांदवड तालुक्यातील कांद्याच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं. कांदे काढणीचे बाकी जे काढले होते ते पण पाण्यात बुडून सडून गेले आणि द्राक्ष बागेतली शेणखत, रासायनिक खत, माती पण वाहून गेली.
आमच्या द्राक्ष बागेची इतकी नुकसान झाली, शेणखत वाहून गेलंय, माती वाहून गेली, इथली एंगल उघडे पडलेले, इतकी खंगाळी, काही लोकांचे कांदे, असे फार मोठे नुकसान झालेले.
अमरावतीमध्ये बीटी बियाणे विक्रीसाठी खुले करण्यात आले. त्यामुळे पुन्हा एकदा बोंडअळीचा उद्रेक होण्याची शक्यता आहे. खरीप हंगामापूर्वी लागवड झाल्यास बोंडअळीला पोषक वातावरण निर्माण होऊन प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असते. त्यासाठी 1 जून नंतर कपाशीची लागवड करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे.
जर आता त्या मुळे जर बीटीवर बोंडअळी आली तर याला जबाबदार कोण राहील? ते अधिकारी चुकीचे होते, शासनाचं धोरण बरोबर नव्हतं का कंपनीच्या दावणीला हे सर्व बांधले आहेत, यांचे हे गुलाम आहेत, यांच्यासाठी हे काम करतात.